नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते या मालिकेने एक मोठा चाहता वर्ग कमवला होता. स्टार प्रवाहावरील या मालिकेने नोव्हेंबरमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्याआधी 5 वर्ष अरुंधतीची मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करत होती. आई कुठे काय करतेने TRPमध्ये बाजी मारलीच होती, पण महिला वर्गात विशेष लोकप्रियता मिळवली होती. मालिकेच्या कथानकावरून अनेकदा टीकाही झाली. एकंदरीत आई कुठे काय करते नेहमी चर्चेत राहिली. या मालिकेच्या चाहत्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. टीव्हीवर ही मालिका आता पुन्हा एकदा पाहता येणार आहे. अलीकडेच या मालिकेचा जुना प्रोमो नव्याने शेअर करण्यात आला. मधुराणी गोखले प्रभुलकरची ही मालिका आता प्रवाह पिक्चर या वाहिनीवर प्रसारित होणार आहे. या मालिकेचे जुनं प्रोमो सोशल मीडियावर नव्याने शेअर करण्यात आले. सोमवार 22 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार सायंकाळी 7 वाजता ही मालिका पुन्हा एकदा टीव्हीवर पाहता येणार आहे. याशिवाय जिओ हॉटस्टार या OTTवर आधीपासूनच मालिकेचे सर्व एपिसोड उपलब्ध आहेत. प्रवाह पिक्चर या वाहिनीने सोशल मीडियावर आई कुठे काय करते या मालिकेचा प्रोमो शेअर केल्यानंतर नेटकऱ्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. याशिवाय स्टार प्रवाहाच्या चाहत्यांनी त्यांच्या इतर काही आवडत्या मालिका पुन्हा सुरू कराव्यात अशी मागणी केली. मधुराणीसह या मालिकेत मिलिंद गवळी, रुपाली भोसले, अश्विनी, अभिषेक, निरंजन, ओमकार, किशोर अशी मोठी स्टारकास्ट होती. या सर्वांचाच एक मोठा चाहता वर्ग या मालिकेनंतर निर्माण झाला. आता पुन्हा एकदा हे कलाकार टीव्हीवर झळकण्यासाठी सज्ज झाले आहेत. दरम्यान मधुराणी स्टार प्रवाहावर एका नव्या भूमिकेतून आगमन करते आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले असं तिच्या नव्या मालिकेचं नाव असून यामध्ये ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत झळकणार आहे.